आणि शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे सध्या बोलतायत, थेट जाऊयात.
परंतु त्याही संधीचं त्याची जाणीव न ठेवता, मी जसं म्हटलं की इमानदारी हा शब्द त्यांच्या शब्दकोशात नाही. त्यांनी पवार साहेबांशीही आणि त्यांच्या पक्षाशीही बेईमानी केली. आधी त्यांनी प्रकाश आंबेडकरांशी बेईमानी केली, नंतर त्यांनी पवार साहेबांशी बेईमानी केली, मग त्या आमच्याकडे आल्या. आमच्या पक्षातल्या कित्येक निष्ठावंत लोकांची संधी त्यांनी हिरावून घेतली. मातोश्रीवर सातत्याने पडीक राहून निष्ठावंत लोकांच्या बद्दलची मतं कलुषित करणे एवढेच प्रमुख काम त्यांनी चोखपणे बजावले. ज्या नीलम गोऱ्हेंना पक्षाने 4 वेळा आमदारकी दिली, त्या नीलम गोऱ्हेंनी शहरातला एक नगरसेवक सोडा, त्या राहतात त्या भागात मॉडेल कॉलनीमध्ये साधी शिवसेनेची शाखा सुद्धा उभी केली नाही. त्या Nilam Gorhe ज्यांनी पक्षाच्या संघटनेसाठी म्हणून कुठलंही काम केलं नाही, उलट पक्ष संघटनेमध्ये लोकांचे प्रवेश कसे थांबवता येतील, लोकांना कसं बाजूला ठेवता येईल, शिवसैनिकांशी कायम हिडीस फिडीस व्यवहार करणे. मी स्वतः नीलम गोऱ्हेंकडे 2017ला जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमाच्या वेळेला शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याच्या संदर्भात विनंती केली होती, पण नीलम गोऱ्हेंनी 2017 ते 2022 पर्यंत माझा पक्षप्रवेश होऊ दिला नाही. अक्षरशः नीलम गोऱ्हेंना न सांगता गुपचूप, म्हणजे पक्षप्रवेश होऊ नये होईपर्यंत नीलम गोऱ्हेंच्या कानावर पडू नये याची काळजी अनेक नेत्यांनी घेतली आणि सन्माननीय सचिन भाऊ अहिर यांच्या उपस्थितीत माझा पक्षप्रवेश होऊ शकला. हे उदाहरण यासाठी की Nilam Gorhe कधीही कुणालाही पक्षात येऊ देत नाहीत, वाढू देत नाहीत. पक्षात कुणाला प्रवेश द्यायचा, कुणाला नेमणूक द्यायची, कुणाला जबाबदारी द्यायची, कुणाला पद द्यायची, हे सगळं काम नीलम गोऱ्हे बघायच्या. आता जर त्यांचं असं म्हणणं असेल की त्यांनी 2 मर्सिडीज दिल्या वगैरे त्याच्या सांगत आहेत, तर माझा साधा प्रश्न आहे, हडपसर भागामध्ये PMT ने डिस्पेन्सरीची प्रॅक्टिस करण्यासाठी जाय करणाऱ्या Nilam Gorhe यांनी पहिली आमदारकी घेण्यासाठी 2 मर्सिडीज कुठून आणल्या, ते का सांगावं लागेल त्यांनी आम्हाला, की जर त्यांना आम्ही आमदारकी दिली आणि पद देण्यासाठी जर मर्सिडीज असतील तर नीलम गोऱ्हेंनी सुद्धा मर्सिडीज दिल्या असतील कदाचित. मग नीलम गोऱ्हेंनी मर्सिडीज कुठून आणल्या, कारण त्या तर PMT ने ये जा करायच्या. नीलम गोऱ्हेंचा असा कोणता व्यवसाय आहे की ज्यामुळे त्यांची 200-250 कोटीची प्रॉपर्टी वाढली? नीलम गोऱ्हेंची खाती सुद्धा तपासावी लागतील आता, भारतातली आणि भारताच्या बाहेरची, लंडन वगैरे कुठलीही. मला अजिबात कुठल्याही इतर लोकांना याच्यात ओढायची इच्छा नाहीये, परंतु साहित्य संमेलनामध्ये साहित्यिकांना बोलावलं जातं इथपर्यंत ठीक आहे. साहित्य संमेलनामध्ये ज्या व्यक्तीला बोलावलं जातं त्याचं एखादा कविता संग्रह, एखादा वैचारिक संग्रह, समीक्षा ग्रंथ, एखादं काही कादंबरी, कथा, गेला बाजार चारोळी संग्रह तरी प्रकाशित असावा. नीलम गोऱ्हेंना कोणत्या निकषाने साहित्य मंडळाने आणलं होतं, साहित्य मंडळाची कोणती अगतिकता, अपरिहार्यता होती हेही स्पष्ट झालं पाहिजे. नीलम गोऱ्हेंचं मी समजू शकते, कारण स्वतःला प्रमाणित करून घेण्याची नामी संधी त्या प्रत्येक वेळेला शोधत असतात, त्यामुळे त्यांचं मी समजूच शकते. पण साहित्य मंडळाने कसं काय त्यांना त्याच्यामध्ये इन्व्हिटेशन दिलं होतं आणि तिथे जाऊन त्या मंचाचा वापर ज्या पक्षावर चिखलफेक करण्यासाठी त्यांनी केला त्याच पक्षाने त्यांना 4 वेळा आमदारकी दिली आहे. हा पक्ष प्रबोधनकार ठाकरे यांच्या संकल्पनेतून आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या अपार मेहनतीतून उभा राहिलेला पक्ष आहे. या पक्षाने महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या छोट्यातल्या छोट्या समूहाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र असं असताना या पक्षावर आणि पक्षप्रमुखांवर चिखलफेक करण्याचा नीलम गोऱ्हेंचा प्रयत्न अतिशय केविलवाणा आहे. नीलम गोऱ्हेंना एखादी राज्यसभा किंवा मंत्रीपद पदरात पाडून घ्यायचं असेल तर त्यांनी ते खुशाल पाडून घ्यावं. त्यासाठी त्यांना सत्ताधाऱ्यांचं लांगुल चालन करायचं असेल तर ते सुद्धा त्यांनी करावं, परंतु ते लांगुल चालन करताना प्रबोधनकार ठाकरे आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी अत्यंत उदात्त परंपरा जोपासली आहे आणि छोट्यातल्या छोट्या समूहाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न जो शिवसेनेकडून झाला आहे, मग त्या कल्पनाताई नरहिरे असतील, खासदार चंद्रकांत खैरे असतील किंवा तुमच्या समोर उभी राहून बोलणारी सुषमा अंधारे असेल, या सगळ्या परंपरेच्या मुळावर घाव घालण्याचा त्यांचा प्रयत्न अश्लाघ्य आहे. त्यांनी पक्षाची आणि पक्षप्रमुखांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला आहे. सबब मी पक्षाची प्रवक्ता म्हणून, या महाराष्ट्रातला मराठी माणूस म्हणून Nilam Gorhe यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करत आहे.
या किती अमाऊंट असणार आहे?
किती रुपयांचा दावा असणार आहे आणि कधी करणार आहे?
बघा, नीलम गोऱ्हेंसारख्या अत्यंत गडगंज श्रीमंत असणाऱ्या लोकांना पैशाची ददात नाही. एका पदाला 2 मर्सिडीज म्हणजे आतापर्यंत त्यांनी 10 पदं भोगलेली आहेत, म्हणजे जवळपास त्यांनी 18 ते 20 मर्सिडीजचा खर्च केला आहे. आता 18 ते 20 मर्सिडीजचा जर खर्च त्यांनी केला असेल तर पैसा चिकार आहे त्यांच्याकडे.
त्यामुळे त्यांनी जी भाषा वापरली आहे, जे शब्द वापरले, त्याचं कॅल्क्युलेशन माझी लिगल टीम करत आहे. माझ्या लीगल टीम कडून त्याचं ड्राफ्टिंग सुरू आहे. संध्याकाळपर्यंत त्याचं सगळं फायनल ड्राफ्टिंग होईल आणि हा सूट नेमका किती किमतीचा असेल हे सुद्धा आपल्या समोर मी स्पष्ट करेन.
दुसरीकडे शरद पवार किंवा त्यांचा पक्ष आहे तो या बाबतीत कुठेही प्रतिक्रिया देत नाहीये. संजय राऊत म्हणाले की शरद पवार या संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते, खरं तर त्यांची सुद्धा जबाबदारी आहे यावरती बोलणं, पण अजून कोणतीही प्रतिक्रिया आहे ती आलेली नाही.
नाही, मला अपेक्षा नाहीये की कोणी प्रतिक्रिया द्यावी किंवा न द्यावी. जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभार संपला. त्यामुळे राष्ट्रवादी काय बोलेल, काँग्रेस काय बोलेल याची वाट बघणाऱ्यांपैकी आम्ही नाही आहोत.